मांजर आता.
हा मांजर बिंजर बंद कर आता.
कवर मांजर लावून धरलंय मी.
एखादं मांजर भेटणार तुला सांगतो मी आणि जातो पळून.
चिकन धुत नव्हती चिकन धुवायला लागली शिजत टाकायला लागली सगळं करायला लागलेली आहे भूमी आता.
हा.
नाही भूमीला मी शिकवलंय ज- जवळपास मम्मीला.
अ, अ.
हा डब्बीची माहिती तुम्ही ऐकलीच नव्हती ना मम्मीने सांगून टाकली. कारण की दहा वर्षाची मी- दहा वर्षाची मिसरीची डब्बी आहे. त्याच्यामध्ये आतापर्यंत फक्त मिसरी टाकल्या गेली आहे दुसरं काहीच टाकलं गेलेलं नाही.
दहा वर्ष.
कारण
जरा सध्या माझं चॅनल चालू व्हायला मुहूर्त काढावा लागणार आहे.
मोर्त माहित आहे खणा नारळ डायरेक्ट फोडून बिडून डायरेक्ट खतरनाक. हा. कारण की मम्मीचा असा चॅनल मला लय वाटतं नाही का मला असं सकाळी उठल्या उठल्या वाटतं मम्मीचे व्हिडिओ काढावं.
आम्ही ब्राह्मणाकडे जाऊ. नमस्कार मित्रांनो Sandip wakchaure युट्यूब चॅनल वर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आमच्या चिकन किचन मध्ये नवीन शेफने एंट्री घेतलेली आहे.
नवीन शेप तर मित्रांनो आज मस्तपैकी मी मम्मीला मदत करतोय.
नवीन शेफने
दुसरी गोष्ट इथं तुमची भूमिका वहिनी तिला पण थोडं मदत करून थकलोय मी कांदे बिंदे सगळं कापले.
धर्मपत्नी आहे त्यांची. अरे.
इकडे तो अंधारा दिसत नाही.
आमदार नाहीये लाइट चमकतीये.
चमकते का?
हा का?
हा.
हा. मग इकडून या तुम्ही असं वहिनी. हा.
हा ना वहिनीला कळतच
तर मी आज मम्मीला मदत करतोय ऋतुवाहिनीला मदत करतोय भूमीला मदत करतोय.
सगळ्यांना मदत करतोय आणि इकडे लाईटीला चमकू राहिलं इकडे गेलं तरी लाईटी चमकन.
पण त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्या मनानेच ते काम करू राहिले.
Right.
त्यांना आवडन तसंच काम करू राहिले.
नाही सगळं मला जे काम आवडत ते.
हे भाऊजी काय करतात?
मला हे निसायचं नुसायचं काम नकोय. मी कांदे कापून देईन मी टमाटे कापून देईन.
का?
हे.
अद्रक लसूणची पेस्ट झाली तरी पण म्हणतात का अद्रक कापू का?
का? का पण? का?
हा का का विचारा बरं का?
का?
तर मित्रांनो जळा इथं जळालं इकडं.
जळालं माझं इकडं.
काय करा नाही.
तर काय मित्रांनो?
तर मित्रांनो मला शेपची टोपी नवीन मस्त आहे.
शेपची टोपी कशी कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.
मला हे नाही हे काम जमत नाही हे निवडायचं नावडायचं हे अजिबात काम जमत नाही.
आणि ह्या
मग हे किती वेळा सांगितलं निवडा थोडस.
आणि इथं भूमी आमची हे करत आहे मेथीची भाजी निसत आहे.
आणि ह्या टोपीला किती वर्ष झालेले आहे सांगू का? आता चौथं वर्ष चालू आहे.
हा.
हा.
तर ह्या टोप्या मी इतक्या भारी
आम्हाला डायरेक्ट या.
चालू नसन मम्मी. माझ्या लग्नाच्या अगोदर माझ्या लग्नाला पाच वर्ष लागतील आता.
हा.
हा त्याच्या आजोबाचे
अगोदरची टोपी आहे ती.
आम्हाला ह्या टो- ह्या टोप्या आहे ना रस्त्यावर सापडल्या होत्या.
नाही खूप छान आहे खूप भारी आहे अशाच घ्यायच्या क्वालिटी
हे बघा.
हा.
क्वालिटी डायरेक्ट क्वालिटी
अजून सुद्धा तसून तशाच आहे टोप्या फक्त थंडीमध्ये.
आपल्या टोप्या टोप्या म्हणजे डायरेक्ट खतरनाक. ऋतुवाहिनीला पण टोपी घेऊन दिली होती मी एक मागच्या वेळेस.
हाय. कधी?
ऋतुवाहिनीने हारून टाकली. ही ऋतुवाहिनी म्हणजे लय अवघड काम आहे.
नाही.
हा काय म्हणे भूमी?
आहे आहे आमच्याकडे आहे.
हाय टोपे आमच्याकडे.
हा भूमीला आम्ही फक्त इथं निसायला ठेवलंय कारण की भूमी फक्त ह्याच कामाची आहे. कारण की भूमीला चिकन वगैरे काय निसता वगैरे येत नाही. नाही चिकन वगैरे निसता
चिकन निघतो कोणी.
चिकन निसायचं नसतं.
काय बोलतोय मी हा?
गप सगळं येतं भूमिकाला भूमिका सगळं करू शकते. आता ती अनाडी कशामध्येच राहिली नाहीये.
हा बिचारी चिकन धुत नव्हती चिकन धुवायला लागली शिजत टाकायला लागली सगळं करायला लागलेली आहे भूमी आता.
हा.
नाही भूमीला मी शिकवलंय ज- जवळपास भूमीला नव्याण्णव टक्के
अ, अ.
नव्या.
नाही शेपची टोपी.
माही टोपी गायब केली. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो त्याच्यानंतर मी पण आता युट्यूब चॅनल चालू करणार रेसिपीचं कारण की मला इथेच आता व्हायचा घेऊन राहिलाय.
अं, आधी मम्मीच पुरं कर.
आज एक मम्मीच पुरं करत नाही पण मी चालू करणार आहे.
मम्मींची परंपरा संदीप भाऊजी चालवणार आहे.
हा.
म्हणजे वारसदार आहेत ते युट्यूब चॅनल
हा मग मी नाही करू शकत का?
जरा सध्या माझं चॅनल चालू व्हायला मुहूर्त काढावा लागणार आहे.
मोर तर माहित आहे खणा नारळ डायरेक्ट फोडून बिडून डायरेक्ट खतरनाक. हा. कारण की मम्मीचा असा चॅनल मला लय वाटतं नाही का मला असं सकाळी उठल्या उठल्या वाटतं मम्मीचे व्हिडिओ काढावं.
आम्ही ब्राह्मणाकडे जाऊ.
पण मम्मी काय बोलले का हो?
गबासा तुम्हाला र- तुम्हाला लय काय काय वाटतं पण तुमच्याच्याने होत नाही.
ऐका ना यांचं उठल्या उठल्या म्हणजे यांचं उठणंच बारा वाजता असतं.
कसं मी बरोबर हात ठेवत होतो ना असं रेष येते ना.
हा काय म्हणले तर काय म्हणले मम्मी?
तुमचं उठणंच बारा वाजता वाटतं उठल्या उठल्या म्हणजे.
हा म्हणजे उठण्या म्हणजे उठण्या डायरेक्ट उठण्यावाने आपलं. काय खतरनाक मध्ये. आणि दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर असे मित्रांनो तर मम्मीची रेसिपी चॅनल आम्ही लवकरच चालू करणार आहे.
नवीन पद्धतीने काहीतरी चालू करणार आहे खरंच चालू करणार आहे यावेळेस.
थोडा हा. हा नवीन पद्धतीने म्हणजे
नाही नाही नाही.
डेफिनेटली
डायरेक्ट हा.
सगळ्यात पहिला माझा इंटो राहणार ह्याच घरात.
आ इंटो काय असो का नसो इंटो राहणार.
हा.
म्हणजे मम्मीला बोलायचं इंटो राहणार.
याच घरात मी सर्वांचं स्वागत करणार आहे. मला खूप आनंद भेटणार आहे त्या गोष्टीचा.
मम्मी केली एक रेसिपी या घरात.
नाही अजून एक पण माझी
केली
नाही केली.
रेसिपी एक पण रेसिपी अजून पोस्ट झालेली नाहीये.
मम्मी तुला बघ ऋतुवाहिनी येड्यात काढून राहिली.
मम्मी येड्यात काढून राहिल्या.
हा मम्मी ऋतुवाहिनी येड्यात काढून राहिली. दे ठेवून.
सगळ्यात पहिलं मला ह्या घरात स्वागत करायचं.
दे चटाक चुटूक चटाक दे ठेवून. हा.
एक मिनिट मला एक जास्त महत्वाचं
देऊ का चेन?
नको नको मारू जाऊ दे.
गोष्ट सांगायची आहे.
पण तुम्हाला एक सांगायला गेलो ना मित्रांनो
माझी
काय हे तर नुसतं.
गप्प झालं ते मांजर आता.
हा मांजर बिंजर बंद कर आता.
कवर मांजर लावून धरलंय मी.
एखादं मांजर भेटणार तुम्हाला सांगतो मी मी. आणि जातो पळून. हा समजलं ना तुम्हाला? समजने वाले को इशारा काफी है काफी है कॉफी है चाय है.
नाही इशारा काफी है.
हा.
कॉफी आहे.
पण तुम्हाला सांगते ही डब्बी आहे ना माझी खूप वर्षाची
तर मित्रांनो
आता मम्मींना लय आठवली ही डब्बी.
आहे बर का. हा ही डब्बी.
चार वर्षाच्या अगोदरचे कारण का माझ्या लग्नाला चार वर्ष झाले ना आता.
त्याच्या अगोदरची ह्या ह्या डब्बीला दहा वर्ष झाले.
येऊ दे येऊन जाऊन लग्नालाच येतात.
हा त्या डबीला दहा वर्ष झाले त्यात काय खजिना बिजिना नाही त्यात आहे फक्त मम्मीची मिसरी.
मला सांगायचा उद्देश काय होता?
आमच्या घरात आमच्या घरात वीस वीस वर्षापूर्वीच्या गोष्टी आहेत.
ना आमच्यासाठी खजिना आहे.
मला सांगायचा उद्देश काय होता? कारण की ही डब्बी मला दिसली ना त्याच्यामुळे मग ही डब्बी तुम्हाला त्याची माहिती सांगितली बस.
हा. हा डब्बीची माहिती तुम्ही ऐकलीच नव्हती ना मम्मीने सांगून टाकली. कारण की दहा वर्षाची दहा वर्षाची मिसरीची डब्बी आहे. याच्यामध्ये आतापर्यंत फक्त मिसरी टाकल्या गेलेली आहे दुसरं काहीच टाकलं गेलेलं नाही.
दहा वर्ष.
कारण की ती फक्त मिसरीची डब्बी आहे.
आता या मिसरीचे डबे याच्यात दुसरं काही काही मसाला भरणार का याच्यात?
आणि मला सांगायचं काय आहे की ती झिजली पण नाही काय झाली पण नाही ती कुजली पण नाही म्हणून मी तुम्हाला सांगते.
त्या डब्बीवर दहा किलोचा भोजन असतो. त्या डब्बीवर फक्त आणि फक्त दीडशे ग्रॅम दोनशे ग्रॅम एवढंच असतं. आणि तिला कुठं पळत पळत जायचं पण नसतं. हा.
मम्मी कलर
कलर नाही लागला कोणीतरी ऍसिड फेकलं ना ते माझ्या डब्बीवर उडवलं.
अगं ग- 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 कोणी हिच्या डब्यावर अशीच फेकलं? काय बाबा कोणी फेकलं हिच्या डब्यावर?
मी एक सांगू का घरात ऍसिडला फक्त मम्मीच
हा तू बोल.
मम्मी हा.
हात लावते दुसरं कोणी लावतच नाही.
मी हात नाही लावून देत त्यांना ऍसिडला कारण की हात खराब होता म्हणून त्यांना ऍसिडला हात लावून देत नाही मी माझी सवयच नाही
मम्मी लगेच म्हणजे कोणीतरी
हा.
ती.
मम्मी इथं होल कसं नाही पडलं?
हा मग आता तुम्ही हॉल दाखवशाल सगळं दाखवशाल. त्या डबीला एक झाले दहा वर्ष. एवढी बिचारीने जीव लावून ठेवली. तुम्हाला दाखवतो मी मी हो.
तर आज टायटल पडणार आहे डबीची कहाणी आमची जुबानी
नाही अजून एक होती.
नाही अशा तीन डब्या होत्या.
अजून एक होती. अं, अं, मम्मी गुलाबी कलरची होती माहिती का मटक्याची?
हा.
मटक्यासारखी. अशी मटक्यासारखी होती गुलाबी कलरचं झाकण होतं. ती कुठे गेली हो मम्मी?
ती गेली ख- खराब झाली.
मग आता यांना गुलाबी कलरची आठवण निळ्या कलरची आठवण पिवळ्या कलरची आठवण.
मम्मी होती ना हो.
मग ही पण ती आठ नऊ वर्षाची आहे आपल्यापाशी माहिती आहे का तुम्हाला? ही नाही माहिती का?
पिवला ना खरं म्हणजे खायचंय चिकन त्याच्यामुळं तिचं झालेलं आहे चिकन बनवून त्याला खायला द्यायचंय.
दोन वर्ष झालं म्हणून ती
पण तिचा अजून टाइम झालेला नाही पिऊचा टाइम हे टाइम असतो.
हो.
बरोबर ना? हा तर काय भूमिका तुला काय आणलंय खायला बाहेरून?
पनीर चिल्ली आणि अ, पुलाव
हा. आणि ही पोरगी जेव्हा तुम्हाला सांगतो ही पोरगी चिकन वगैरे खायला चालू केलं तिला मी रोज चिकन खाऊ घालन. पण सांगायचा गोष्टी अशी आहे की ही लहानपणापासून मी चिकन खाल्लंच नाही. हिचं म्हणणं आहे की अंड नॉनव्हेज नाही आहे व्हेज आहे. तर तुम्ही मला हे कमेंट करून सांगा नक्की सांगा.
नाही ते पण खात नाही बरं का अंड.
हा ते पण खात नाही ती एक खाल्लं होतं मागच्या वेळेस पण ती म्हणे ती व्हेज आहे.
अंड नाही खात. एकदा आम्हीच आम्हीच बोललो होतो म्हणून तिने खाल्लं होतं.
हा.
तिने तिच्या मर्जीने नव्हतं खाल्लं. आम्हीच म्हणलो होतो व्हेज
आणि हा इथं फॉल्ट काय आहे घरामध्ये रेसिपी काढायचं इथं ऊन येतं.
हा आणि रात्रीचा बल्ब येतो.
दिवसाच.
हा रात्रीचा बल्ब त्रास देतो नेमकी काय करावं समजत नाही
हा. मग मित्रांनो तुम्हाला सांगितलं ना डायरेक्ट पत्र्यावरून डायरेक्ट होल काढायचे बल्ब झापचूप झापचूप झापचूप.
आणि हा सांगायचा मुद्दा रात्रीचं पाणी टपकत.
डायरेक्ट असं. हा मुद्दा. हा कारण की पत्र्याला पण जास्त गरम होतं.
पाझरतो आम्हाला आमचा पत्र.
पण आमचा पत्राला बघा. दिसला का तुम्हाला? हा.
आणि ते पाणी कुठं पडतं माहिती का?
डायरेक्ट तोंडावर डायरेक्ट चापाक.
तोंडावर नाही डायरेक्ट कानात. टपक टपक.
हा म्हणजे सकाळी माणूस उठल्यानंतर हे राजमामाला राजमामा हा? राजमामा असं करतो. कारण की ते काने डायरेक्ट पाणी डायरेक्ट कानात जायला असतं. समजलं?
मामा म्हणजे हे पाणी झोपूनच देत नाही असं आहे.
हा. मग यांना तुम्हाला सांगितलं मित्रांनो यांनी डायरेक्ट रात्री ताडपत्री बांधून झोपू डायरेक्ट तोंडावर. डायरेक्ट असा गोफा
मम्मी तुम्ही छत्री घेऊन झोपत जा.
आणि इकडे थंडी खूप आहे माहितीये का खूप
हा.
भरपूर प्रमाणात थंडी आहे.
थंडी आहे.
ते थंडीचं तर जाऊ दे मित्रांनो संगमनेर सारख्या ठिकाणी एकदम सिटी ठिकाणी वाघ असा सुळ करून फिरतोय. तर तुम्ही विचार करा हे समोर एवढं मोकळे अख्खं वातावरण आणि पलीकडच्या साईडनी नुसतं ऊस आहे अलीकडच्या साईडनी नुसतं ऊस आहे.
मम्मी खरंच
तर आम्ही फक्त हा.
आणि हिला हिला अजिबात भीती नाही ही दोन किलोमीटर पळत जाती येडी.
हा हे बघा हिला तर कसलीच भीती नाही. हिला भीती का बरं नाही माहिती आहे का? हिला एवढीशीच आहे पण हिचा कंट नुसतं असं भुकत राहते एकटी.
आता बोचा वाकडा करते पुढचे.
लय छान पळत डुगु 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 डुगु
हम्म, नाही आमची पिवले हुशार आहे. पिऊ चल.
जा अगं बाय हा सगळ्यांचं मन धरणारी आपली घरातली एक पिऊ
हा लगेच चल म्हणला का लगेच येते.
पिऊ चाल इकडे
पिवे
हा
इकडे धर.
म्हणजे एक वेळेस भूमीला कानपटात दिले ना ठेवून तरी भूमी नाराज राहील पण ही पिऊ नाही राहणार. कुठे गेली? हा कारण की पिऊ
पिऊ नाराज नाही राहत कधी.
मग तेच हिला जर खायला नाही दिलं ना चिकन तर ती मन मोकळी जाते पण तुम्हाला खायला नाही दिलं तर मग तुम्ही इतकं रडत बसतात का काय सांगू
एकदम हुशार आहे.
हा ही गोष्ट खरी आहे.
खाली बाई मग तुम्ही कसे आले माझ्या कानफटीवर
येऊन जाऊन माय चिकन आली पोरगी. हा. काय? <laughs> जाऊ दे जाऊ दे. रडू नको रडू नको.
नाही रडत.
बया ग बया
रडू नको रडू नको. हा. तर काय वै ऋतुवाहिनी तुम्हाला सांगायचं असं झालं. ऋतुवाहिनी असं उलट फिरा एक मिनिट. उलट फिरा ना. नाही सरळ सरळ बघा. सरळ बघ तुम्हाला एक सांगतो मी. हारून दाखवतो. हा. तर भरपूर दिवसानंतरून
मगाशी गाण्यासारखं वाजवत होते असं गोल गोल करत होते गाण्यासारखं कोणतं गाणं होतं ग भूमी?
कसं? तर मित्रांनो झुमक्याच्या गाडीला. नाही
नाही
गाडी झुमक्याची व ढुमक्याची ती का?
दुसरं गाणं होतं. हा मम्मी झुमक्याची झुमक्याची तू काय म्हणशील ते?
ते नाही का वाघ
माझ्या पिल्लूला कसा काय पटवला त्या गाण्यावर
हा. तर मित्रांनो मस्तपैकी स्वयंपाक वगैरे बनतोय. तुमचाही स्वयंपाक झाला असेल तर पोट भरून जेवण करा. मी यांना थोडीफार मदत करतो नाही तर मी आता डायरेक्ट पिक्चर बघत बसतो.
नाही आज तुम्हाला आपल्या चॅनलवरती जेवण करताना व्हिडिओ भेट
येणार येणार. विनायक वाकचौरे या युट्यूब चॅनल वरती जेवण करताना व्हिडिओ येणार.
कारण की सध्या विनायक वाकचौरे सध्या खूप कामात आहे त्यांच्या चॅनलवरती व्हिडिओ
येणार शंभर टक्के
हा कारण की ते हेलिकॉप्टर घ्यायचं ना हेलिकॉप्टरची बुकिंग करायला गेला भाऊ आमचा. हा तीन दिवस झाले.
हेलिकॉप्टर नाही विमान विमान
हा नाही विमान नाही विमान आमच्या रस्त्याला चालणार नाही. फक्त हेलिकॉप्टर नाही का आपल्या पात्रावर उलं लँड करता येईल त्याला. बिंदास काही नाही.
पत्र्यावर
समोर एवढी जागा आहे, कशाला ठेवली पन्नास एकर
कारण की त्याला एक फोन आला होता सर तुम्ही लोन घ्यायला पात्रता आहे का तुमची? मग विनायक भाऊ म्हणला हा घेऊ घ्यायचंय मला लोन फक्त नव्वद लाख रुपये लोन द्या. नाही नव्वद कोटी रुपये म्हणला ना वहिनी तो.
हा
हा कारण की आम्हाला हेलिकॉप्टर घ्यायचंय. तर त्या बाईने फोनच ठेवून टाकला.
हा हेलिकॉप्टर नाही देणार आहे म्हणले
घेणार म्हणले का? बघा का नवरा बायकोला साक्षी तसं मुंत्रे माझ्या साक्षी. तर चला मित्रांनो आम्ही आमचं आवरून घेतो. तुम्ही पण मस्त जेवण वगैरे करून घ्या. हा व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. म्हणजे आमचे छोटा भीम मोठा भीमचे व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला मित्रांनो बाय बाय चला बाय करा.
Bye Bye.
bye.
Bye.